लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या सोमवार 5 फेब्रुवारीच्या एपिसोडमध्ये आपण पाहू की अद्वैत आणि नैना या दोघांचा साखरपुडा सुरू असतो. गुरुजी म्हणतात आता दोघांनी एकमेकांना अंगठ्या घालायच्यात. अद्वैतला खूप आनंद होतो तर नैना मात्र टेन्शनमध्ये असते. मला या अद्वैतशी साखरपुडा करायचा नाहीये असा तिच्या मनात विचार असतो, परंतु तिचा नाईलाज होतो. सगळेजण त्यांच्याकडे खूप आनंदाने पाहत असतात, परंतु नैना मात्र घाबरलेली असते. तेव्हा अद्वैत हा रिंग हातात घेतो, चक्क गुडघ्यावर बसतो आणि नैनाचा हात मागतो. सगळे खूप खुश होतात. सोहम त्याला चियर करू लागतो. मल्हार हा सुद्धा खूप खुश असतो. तेव्हा नैनाचा नाईलाज होतो आणि तिला अद्वैतच्या हातात हात द्यावा लागतो. अद्वैत तिच्या बोटामध्ये रिंग घालतो. तेव्हा सगळे खूप खुश होतात आणि आनंदाने टाळ्या वाजवू लागतात. आणि त्यानंतर नैनाचा नंबर लागतो. नैनाची इच्छा नसते, परंतु नाईलाजाने तिला अद्वैतच्या बोटात रिंग घालावी लागते आणि या दोघांचा साखरपुडा संपन्न होतो. सरोज आणि सगळे खूप खुश असतात. रजनी सरोजला म्हणते, दोघांचा जोडा किती छान दिसतोय ना. कला आणि काजल लपून हे सगळं पाहत असतात. अद्वैत नैनाला पेढा भरवतो, नैनाही त्याला गोड भरवते आणि दोघेही खूप खुश असल्याचं नाटक करतात. नैना मात्र राहुलचा अजून फोन का येत नाहीये, राहुल कोठे अडकला असेल, कोठे गेला असेल याचाच विचार करत असते. त्यानंतर अद्वैत आणि नैना हे खुर्चीवर बसतात. अद्वैत नैनाला विचारतो, तू कोणाची वाट पाहतेस? नैना म्हणते, कोणाची नाही, तुम्ही सगळे चांदेकर आलात ना? अद्वैत म्हणतो, हो आम्ही सगळे आलोय. नैना त्याला विचारते, तुम्ही सगळे घरी खूप धमाल करत असाल ना? अद्वैत सांगतो, हो आम्ही खूप धमाल करतो आणि आता उद्यापासून तूही आमच्यात सामील होशील, आपण खूप धमाल करू, खूप एन्जॉय करू. असं म्हणून अद्वैत हा तिच्याबरोबर रोमॅन्टिक होतो, परंतु नैनाला मात्र राहुलचीच काळजी वाटत असते. ती विचारते, तुम्ही तिघे भाऊ एकमेकांसाठी किती करता, एकमेकांसाठी प्रत्येक गोष्टीसाठी तुम्ही तयार असतात. अद्वैत सांगतो, हो सोहम आणि राहुल हे दोघे माझी सपोर्ट सिस्टीम आहे, ते मला नेहमी मदत करत असतात. लगेचच नैना विचारते, राहुल कुठे गेलाय, तो दिसत नाहीये. अद्वैत सांगतो की त्याला जयपूरला एक महत्त्वाचं काम आलंय, त्यासाठी तो तिकडे गेलाय. नैनाला मोठा धक्काच बसतो आणि ती विचारते, असं कसं, तुझं लग्न आहे आणि तो जयपूरला का गेला? अद्वैत म्हणतो, वर्कशॉपमध्ये एक कारागीर खूप जखमी झालाय, त्यामुळे तो गेलाय. मीच जाणार होतो पण लग्न असल्यामुळे मला जमलं नाही, तो तिकडे गेलाय. तेवढ्यात संगीता ही नैनाला फोन देते आणि म्हणते, पहा कोणाचा फोन आलाय, हा राहुलचा फोन असतो. अद्वैत समोर ती कसाबसा फोन उचलते आणि विचारते, तू कोठे आहेस? अद्वैत लगेच तिच्याकडे पाहतो तर नैना सांगते, माझी मैत्रीण आहे. राहुल तिला म्हणतो, आपल्या प्लॅनमध्ये चेंज आहे, मला तेथे नाही येता येणार, तू कार्यालयाबाहेर ये, आपण इथून पळून जायचं आहे. तेवढ्यात गुरुजी हे संगीताला म्हणतात की आता साखरपुडा संपन्न झालाय, लग्नविधींसाठी नैनाला तयार करून आणा. संगीता ही लगेचच नैनाला आपल्याबरोबर घेऊन जाते. मल्हार आणि स्वरा हे आबासाहेबांचा निरोप घेतात आणि तेथून निघतात. इकडे कला खूप टेन्शनमध्ये असते. दिव्याईने काय सांगितलं याचाच विचार ती करत असते.
तेवढ्यात काजल कलाजवळ येते. कला काजलला समजावून सांगते, आता आईची मदत कर, तिची एकटीची खूप धावपळ होईल. संगीता नैनाला रूममध्ये घेऊन येते आणि मेकअप करून घ्यायला सांगते. संगीता गेल्यानंतर नैना दरवाजा बंद करते आणि राहुलला फोन करून विचारते, तू कोठे गेलायस? जयपूरला गेलाय का? जर तू माझ्याशी लग्न नाही केलं, मला फसवलं तर मी हा कॉल रेकॉर्ड करून ठेवते, तुझ्याविरुद्ध पुरावा म्हणून वापरेल. राहुल चिडून म्हणतो, मी तुझ्यासाठी माझ्या संपूर्ण कुटुंबाच्या विरोधात जातोय, माझी सगळी नाती मोडतोय, तू नको काळजी करू, मी तुझ्याशीच लग्न करेल, फक्त आपला प्लॅन बदललाय, आता आपल्याला पळून जाऊन लग्न करावं लागेल, मी तेथे नाही येऊ शकणार. नैना म्हणते, ठीक आहे, पण मी बाहेर कसं यायचं, सगळं ठरवलंय का? राहुल म्हणतो, सगळी अरेंजमेंट झाली आहे, तू नको काळजी करू. नैना जाऊ लागते, तेवढ्यात मेकअपवाली येते. नैना तिला म्हणते, तू नाश्ता पाणी करू नये, मी तुला फोन करून बोलवते. मेकअपवाली निघून जाते. इकडे कलाजवळ संगीता येते आणि तिला पेढा भरवते. आता आपली नैनी अद्वैत चांदेकरची सून होणार, त्याच्या घरी जाणार, तेथे ती राणीसारखी राहणार असं संगीता म्हणते. तेव्हा कलालाही आनंद होतो. या दोघी एकमेकींना मिठी मारतात आणि खुश असतात. इकडे नैना ही कार्यालयाबाहेर येते, तेवढ्यात तिला स्वरा भेटते. स्वरा विचारते, तू तर नवरी आहेस ना, मग इकडे कुठे चाललीये? नैना सांगते, मी नवरी नाहीये. तर स्वरा म्हणते, तू खोटं बोलतेस, तूच नवरी आहे, तू पळून चाललीये ना, असं म्हणून स्वरा तिचा हात पकडून ठेवते. नैना खूप घाबरते. दुसरीकडे राहुल हे सगळं पाहत असतो. नैना अजून का आली नाहीये हाच प्रश्न त्याला पडलेला असतो. परंतु त्याच वेळेस मल्हार तेथे येतो. तो राहुलला ओळखतो आणि विचारतो, राहुल तू येथे काय करतोय? मध्ये तर सगळे फंक्शन चालू आहेत. राहुल त्याला सांगतो, माझे एक महत्त्वाचं काम आहे, मी मामाचीच वाट पाहतोय, आम्ही येथून जाणार आहोत. इकडे नैना ही स्वराला चकवा देते आणि तेथून पळून जाते. स्वरा मल्हारजवळ येते आणि सांगते की नवरी पळून गेली. हे ऐकून मल्हार आणि राहुलला मोठा धक्काच बसतो. राहुल म्हणतो, असं कसं होईल, मला आता अद्वैतचा फोन आला होता, ते दोघे तर मस्त गप्पा मारताय. मल्हार म्हणतो, स्वराचा काही गैरसमज झाला असेल, असं नाही होऊ शकत. इकडे संगीता आणि सुकन्या नैना कधी तयार होऊन येते याची वाट पाहत असतात. तर नैना ही राहुलच्या गाडीत येऊन बसते आणि सांगते, एका लहान मुलीने मला पकडलं होतं. राहुल सांगतो, बरं झालं तू आली, नाहीतर मोठा गोंधळ झाला असता. हे दोघे एकमेकांना मिठी मारतात आणि खूप खुश होतात. संगीता नैनाच्या रूममध्ये येते तेव्हा तिला नैनाची लिहिलेली चिठ्ठी सापडते की तू माझ्या मनाविरुद्ध माझं लग्न करून देत होती, तुला माझ्या लग्नाची घाई झाली होती म्हणून मी पळून चालले. हे पत्र वाचून संगीताला जबर धक्काच बसतो, तिच्या पायाखालची जमीनच सरकते. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की कला आणि काजल यांना समजणार की नैना लग्नातून पळून गेलीये. या दोघी नैनाच्या रूममध्ये येतील तेव्हा त्यांना दिसेल की संगीता ही फाशी लावून घेते, आत्महत्या करते. मग आता पुढे काय होईल हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. लक्ष्मीच्या.